भाजपने अजित पवारांना मारले अशा पोस्ट मी सोशल मीडियावर पाहिल्या. कोण म्हणतंय शरद पवारांनी हे केलं, तर कोण म्हणतंय विरोधकांनी सरकार पाडण्यासाठी हे केलं. इंटरनेटवर अशा हजारो अफवा पसरल्या आहेत. दादांना जाऊन काही तास उलटत नाही तोच त्यांच्या मृत्यूवर राजकारण सुरू झालं. आपण आतून किती सडलेलो आहोत याचा हा पुरावा आहे. मित्रांनो, नक्कीच हा अपघात कसा झाला याची चौकशी झालीच पाहिजे. पण एखाद्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असताना, पूर्ण महाराष्ट्र आणि देश रडत असताना आपण मात्र राजकारणाच्या भाकरी भाजतोय. अगदी न्यूजवाल्यांनीही हे सुरू केलंय. हे वास्तव सर्वांना समजलं पाहिजे, कारण महाराष्ट्राबाहेर अनेकांना दादा नेमके काय होते हे माहीतच नाही. प्लेन क्रॅशच्या ठिकाणाहून मिळालेल्या फाईल्स त्यांच्या कामाचा पुरावा आहे. त्यांचा विकास पाहायचा असेल तर पुणे आणि बारामतीला जाऊन बघा. बारामतीचं बसस्थानक विमानतळापेक्षा कमी नाही. सहा वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. महाराष्ट्रात विकासाचा समानार्थी शब्द म्हणजे अजित पवार. मी त्यांच्याबद्दल जेवढे ऐकले त्यात फक्त त्यांच्या कामाचे कौतुकच होते. त्यांच्या शिस्तीचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. सकाळी सहाचा कार्यक्रम असेल तर दादा पाच पन्नासला तिथे हजर असायचे. सरकारी अधिकारी कार्यालयात पोहोचण्यापूर्वीच दादा तिथे पोहोचलेले असायचे. उपमुख्यमंत्री असतानाही रात्री तीन वाजता एकट्याने जाऊन एखाद्या पुलाच्या कामाची पाहणी करणे आणि पुन्हा सकाळी सहा वाजता तयार होऊन कामाला लागणे ही त्यांची वास्तविकता होती. त्यांनी कधीही जातपात किंवा धर्माचे राजकारण केले नाही. आज त्यांच्या मृत्यूवर जे राजकारण सुरू आहे ते शंभर टक्के चुकीचे आहे. ज्या माणसाने आयुष्यभर कष्ट केले त्याला मृत्यूनंतर तरी शांतता द्या. मित्रांनो, भाजप त्यांना का मारेल? भाजपचे सरकारच त्यांच्या जीवावर उभे होते. शरद पवार तर त्यांचे सख्खे काका, रक्ताचे नाते होते आणि विरोधकांमध्ये त्यांना हात लावण्याची ताकद नव्हती. नियतीला जेव्हा कुणाला न्यायचे असते तेव्हा ती मार्ग शोधतेच. त्यामुळे हे राजकारण थांबवा, कारण आज त्यांच्या अंत्यसंस्काराला प्रत्येक पक्षाचा नेता हजर आहे. हीच त्यांची खरी कमाई आहे. आज महाराष्ट्राने इतिहासातील सर्वात शक्तिशाली नेता गमावला आहे. हे नुकसान कधीही भरून न येणार आहे. जनतेसाठी अहोरात्र झटणारा हा नेता अशा मृत्यूसाठी पात्र नव्हता. नेहमी वेळेच्या आधी पोहोचणारे दादा यावेळी मात्र खूप लवकर सोडून गेले. दादांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.